जनवली गावातून बिलॉंग करणारं व्यक्तिमत्व, सुंदर सुमधुर वाणी, ज्यांच्या वाणीतून आतापर्यंत मोठमोठ्या स्पर्धा सर्वांच्या घराघरात पोहोचवला त्यांचा आवाज, ते रुपेश पाटील सर यापुढील समालोचन कक्ष सांभाळतील.
Thank you Raj sir. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर त्यांचं मात्र शुभागमन इथे होताना पाहायला मिळते. आदरणीय सागरजी संभाजी कांबळे साहेबांचं इथे शुभागमन झाले. गोरेगाव विभाग कार्यकर्ते आणि दमदार व्यक्तिमत्व आदरणीय सागर संभाजी कांबळे साहेबांचं शुभागमन या मुख्य व्यासपीठावरती मात्र होताना पाहायला मिळतोय. त्यांचंही करूया इथे सहर्ष सहर्ष स्वागत.
कोणाचा यांचा वारुण आणि toss कोण जिंकलाय?
Pusale, Spartan Pusale ball.
मात्र आपण पाहायला गेलं तर ज्यांनी चेंडू सौजन्य आम्हाला या स्पर्धेच्या निमित्ताने मात्र करण्यात आले ते आदरणीय सागरजी संभाजी कांबळे साहेबांचं इथून आगमन होताना पाहायला मिळाले. गोरेगाव विभाग कार्यकर्ते एक दमदार व्यक्तिमत्व सन्माननीय सागरजी संभाजी कांबळे साहेबांचं इथे शुभागमन झाले. त्यांचं या क्रीडानगरीमध्ये करूया सहर्ष स्वागत. आणि त्याचबरोबर आदरणीय विकासजी कांबळे साहेबांचं त्यांच्याबरोबर आगमन होताना पाहायला मिळते. त्या विकासजी कांबळे साहेबांचंही आम्ही करतोय सहर्ष स्वागत. मिळते दुसऱ्या फेरीतील सामना हा Morya 11 Shirale Varun आणि स्पार्टन पुसारले. पुसारले टीमने मात्र नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण बरोबर जाण्याचा निर्णय. Morya 11 Shirale Varun टीमचा मात्र खेळाडू दमदार खेळ साकारत असताना पाहायला मिळते. एक विकेट गेल्यानंतर सागरच्या बॅटमधून आला शानदार चौकार. माघारी मात्र जाताना पाहायला मिळतील. आणखी एक महत्वपूर्ण विकेट ज्यांच्या बॅटमधून चौकार आला होता ते सागर. 4 या धावसंख्येवरती बॅक टू the ghat.
4 धावा आतापर्यंत खर्च केल्यात. खूप छान पद्धतीनं पाहायला गेलं तर हा सामना मात्र 3 षटकांचा आपल्याला पाहायला मिळेल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येणे होताना पाहायला मिळत आहेत. फलंदाज मैदानाच्या आतमध्ये मात्र इन होताना पाहायला मिळत आहेत. ओ साईडला side off stump delivery perfect उचलून मारा मात्र पाहायला मिळाला, परंतु इथून वाईटचा निर्णय पंचांचा येईल. अतिरिक्त धाव मात्र जोडली जाईल आणि एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये 5 धावा धावफलकावरती सध्याच्या घडीला पाहायला मिळतात. बॅटिंग करत असताना टीम Morya 11 Shirale Varun team पहिल्या फेरीमध्ये सामना जिंकला होता अगदी परले निनाई बरोबर, निनाई स्पोर्ट्स परले निनाई या संघाबरोबर खेळत असताना. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या सामन्यामध्ये थोडंसं संघर्षमय मात्र cricket सध्याच्या घडीला पहिल्या षटकामध्ये मंगेश यांच्या गोलंदाजीवरती मात्र होताना पाहायला मिळते टीम Morya 11 Shirale Varun team. दमदार आयोजनाचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येकाने घेतलेली मेहनत ऑन साईडला घेऊन काढला, बॅकवर्ड रिजनमध्ये बॉलला ट्रॅव्हल केलंय, तेवढं चांगल्या पद्धतीने मात्र कव्हर केलं बॉलला विनोद यांच्याकडनं. तोपर्यंत एक सिंगलला मात्र प्राधान्य दिले आणि एक सिंगल नंतर धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 6 धावा. षटक क्रमांक पहिले समाप्त झाले. मंगेश यांच्या स्वरूपामध्ये बॅटिंग करत असताना टीम Morya 11 Shirale Varun 6 या धावसंख्येवरती 2 विकेट माघारी. ठोकोडीजे. आज अनेक मान्यवरांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त आयोजन परले निनाईचे मात्र गाव अखंड आपल्याला मात्र पाहायला मिळते. नवी मुंबईमध्ये परले निनाई गाव आणि परले निनाईच्या मात्र नाव गावाच्या नावाचा डंका मात्र पेटताना पाहायला मिळतो. खूप छान आयोजन. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला ज्याने मात्र दिलेले आहेत, पुरस्कृत आपल्याला केलेले आहेत ते आदरणीय मनोहरजी बालकुम घोलप साहेब यांचं इथे मात्र शुभागमन होताना पाहायला मिळतोय. त्यांचंही करूया सहर्ष सहर्ष स्वागत. मनोहरजी घोलप साहेबांचं इथे मात्र शुभागमन होताना पाहायला मिळतोय. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 10,000 रुपये त्यांच्याकडनं मात्र आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यांचं इथे मात्र शुभागमन होताना पाहायला मिळते. त्यांच्या समवेत आदरणीय
इकडे बस ना, इकडे पाठी इथे बस, खुर्ची इथे उभा राहा.
हा आता सूरज आणि स्ट्राईकला सूरज.
मंगेश यांच्या 4 धावा आल्या होत्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या षटक इथे मार्गस्थ आहे. पहिल्या बॉलवरती आलाय विकेट, त्याच्यानंतर मात्र आलाय डॉट बॉल. आणि त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर आदरणीय अरुणजी डालके साहेब यांचं इथे मात्र शुभागमन होताना पाहायला मिळते आणि त्यांच्या समवेत आपण पाहायला गेलं तर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक 10,000 रुपये आम्हाला रोख रक्कम इथे देण्यात आलेले आहे. ते मनोहर बालकू गोलक साहेबांचं इथे मात्र शुभागमन झाले. प्रमुख सल्लागार पंचशील नवयुवक तरुण मंडळ परली निनाईचे आदरणीय प्रमुख सल्लागार मनोहर बालकू गोलक साहेबांचा आणि त्याचबरोबर आदरणीय अरुण डालके साहेब आणि त्याचबरोबर विकासजी कांबळे साहेब यांचं ते शुभागमन मात्र होताना पाहायला मिळतोय. बरोबर अलगीच्या ठेक्यावरती मात्र इथे मान्यवरांचं आगमन होताना पाहायला मिळतोय.
अरे
मनोहर बालकू गोलप साहेब, अरुणजी डालके साहेब, त्याचबरोबर विकासजी कांबळे साहेब यांचे ते शुभागमन आपल्याला पाहायला मिळते.
बरं वाटलं का
त्यांचं करूया क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत.
लगेच वाढू शकत नाही रे. परत आज एवढं राहते तर परत वाढ ते आहे की मग आज तुला कोण बसवतो त्याला काय केल्यावर
व्यक्तिमत्व आपण पाहायला गेलं तर आमच्या पंचशील नवयुवक तरुण मंडळ परली निनाईचे मात्र प्रमुख सल्लागार मनोहरजी बालकुस गोलप साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय अरुणजी डालके साहेब, विकासजी कांबळे साहेब यांचे ते शुभागमन मात्र होताना पाहायला मिळतोय. त्यांचं या करूया क्रीडा नगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत, ज्याने आम्हाला चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 10,000 रुपये मात्र इथे देण्यात आलेले आहे. त्यांच्याकडनं ते मात्र मनोहर बालकू घोलप साहेब यांचे ते शुभागमन होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर अरुणजी डालके साहेब, विकासजी कांबळे साहेब यांचे ते शुभागमन, त्यांचं या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत.
ठीक आहे, बस ठीक आहे.
हो हो, इथे मात्र यश उद्ध्वस्त. डाडी गुल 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 गुल, फलंदाज बाद. आणखी स्वरूपामध्ये 9व्या धावसंख्येवरती हर्षल यांच्या स्वरूपामध्ये 9व्या धावसंख्येवरती
सचिन आला ना.
गोलंदाजी धारदार आपल्याला पाहायला मिळते, कारण पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च झाल्यात. सर्जेराव यांच्या मात्र गोलंदाजीचं अगदी कौतुक करावं लागेल. आतापर्यंत चांगली गोलंदाजी साकारले. 2 वाईट जरूर आले असतील, परंतु महत्वपूर्ण 2 विकेटी मात्र प्राप्त करून दिलेले आहेत. आणि या षटकामध्ये आतापर्यंत 3 धावा खर्च झाल्यात. ही रणनीती आपल्याला पाहायला मिळते परिपूर्ण. मात्र सविस्तर आपण या मॅचचा विचार केला तर आता सध्याच्या घडीला इथून स्वतःचं वजन मात्र वापरताना पाहायला मिळतात. गोलंदाज कलात्मक पद्धतीने गोलंदाजी साकारत असताना इथे मात्र पाहायला मिळत आहेत. या षटकातील अजूनपर्यंत 2 बॉल बाकी असणार आहेत. 4 बॉलचा खेळ झालाय. धावफलकावरती धावा आल्या आहेत 9. 3 षटकांचा खेळ असेल. इथून मात्र उर्वरित 7 बॉलमध्ये धावा येतील किती? ऑन स्ट्राईक चौकार षटकारांची बोली भाषा बोलावी लागेल. तिथे थर्ड मध्ये मात्र बॉल ट्रॅव्हल होताना पाहायला मिळते. एक सिंगलला मात्र प्राधान्य दिले. त्याच्यानंतर मात्र नेक्स्ट सामना आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या फेरीतील सी गटामधील अंतिम सामना कर्मादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि त्यांच्या विरोधामध्ये मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी. प्लीज आपल्याला विनंती करेन की आपण इथे टॉससाठी यायचं आहे. कर्मादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी या दोन्ही कॅप्टनना विनंती करेन की आपण लगेच नाणेफेकीसाठी आमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. काही गोलंदाजी झाली अगदी चांगल्या पद्धतीने. सर्जेराव शेवटचा बॉल या षटकातील आपल्याला पाहायला मिळेल. चेंज ऑफ the space इथे परत एकदा पाहायला मिळालं. कमी गतीनं बॉलला हाताळलं गेलं. स्ट्रेट ड्राईव्ह मात्र पाहायला मिळालं. अगदी वाईडिश लॉंगांचा क्षेत्ररक्षक डीप मधला बॉल मात्र प्रोटेक्ट करतील. डायरेक्ट हिटचा प्रयत्न इथे मात्र सबकुछ ठीकठाक. नशिबाची साथ परिपूर्ण मात्र पाहायला मिळतोय की क्षेत्ररक्षण करणारी टीम स्पार्टन पुसाले टीमच्या बाजूने, कारण इथून डायरेक्ट हिट आणि फलंदाज बाद. रनआउटच्या स्वरूपामध्ये सचिन बॅक टू डगआउट. 9 11 या धावसंख्येवरती धक्का बसतो इथून मात्र चौथा पाचवा माफी असावी.
अवी.
इथे हात नाही ठेवायचा असं कधी. सगळा इथे गेम आहे आमचा.
नित्यांत भक्त आणि त्याचबरोबर अवतूर गावाचे स्टार क्रिकेटर या शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन मध्ये मात्र ज्यांचं आदरपूर्वक नाव घेतलं जातं ते आदरणीय संतोषजी जाधव साहेब यांना मी विनंती करेन की आपण मुख्य अतिथी कक्षामध्ये यायचं आहे. आदरणीय संतोषजी जाधव साहेब अनेक वर्ष cricket ला सगळे जोपासले. आपण पाहायला गेलं तर स्टार क्रिकेटर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक वर्ष मात्र cricket ला चांगल्या पद्धतीने खेळले गेलेले आहेत आणि त्यांचं शुभागमन मात्र होताना पाहायला मिळते. मी त्यांना विनंती करेन की आपण अतिथी कक्षामध्ये यायचं आहे. संतोषजी जाधव सर. नवीन फलंदाज अविनाश आलेत, लेफ्ट हँड बॅट्समन, पण नॅचरल मुवमेंट तुमच्याकडे आहे. जोरदार अपील केली गेली होते, मात्र रिश झाला होता अगदी लाईन मध्ये, मग थोडंसं बाहेर जाणारा बॉल योग्य निर्णय पंचांचा येताना पाहायला मिळेल. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक सिंगल येताना पाहायला मिळेल. 12 धावा धावफलकावरती खूप अगदी कमी धावा येताना मात्र पाहायला मिळाल्या, कारण त्याच ताकदीची गोलंदाजी मात्र पहिल्या षटकापासून आपल्याला पाहायला मिळाले. मंगेश यांनी धावा खर्च केल्या होत्या 6 आणि या दुसऱ्या षटकाचा विचार केला तर सर्जेराव यांनी मात्र महत्वपूर्ण 2 विकेट प्राप्त करून देत असताना 5 धावा फक्त खर्च केल्यात. मिडऑफमध्ये मात्र बॉल ट्रॅव्हल केलाय. आपण पाहिल्या शॉटमध्ये तिथे सर्जेराव आहेत, बॉलपर्यंत पोहोचले, उचलतील, फेकी करतील, सिंगल इथे मात्र येईल. चांगल्या पद्धतीने मात्र गोलंदाजी आतापर्यंत होत असताना मात्र पाहायला मिळतं. छान पद्धतीने मात्र या स्पर्धेला आज पडले निनाईकर मात्र पाहायला गेलं तर चांगल्या पद्धतीने मात्र या स्पर्धेला अगदी नियोजन पद्धतीने बांधणी मात्र पाहायला मिळतोय. आज प्रत्येक जण इथून या स्पर्धेचं कौतुक करताना मात्र पाहायला मिळतात. आमचे राजू सर असतील, अमोल सर असतील, संदीप सर असतील, बरीचशी नावं मात्र जोडली गेली आहेत. अथक परिश्रम मात्र अखंड या 2-3 महिन्यामध्ये या स्पर्धेसाठी ज्यांच्याकडनं घेतले गेलेले आहेत. अगदी शुक्रवारची रात्र पाहिले गेले तर 2 ते 3 वाजेपर्यंत या मैदानामध्ये हे सगळे मात्र आपण परले निनाईचे मात्र सगळे खेळाडू इथे मेहनत करताना आपल्याला पाहायला मिळालं आणि तेच यश आज परले गावाचं मात्र नावाचा जय जयकार. प्रत्येकाच्या पसंतीमध्ये उतरलेला मात्र हा चषक अभिजीत स्मृती चषक 2025 आणि त्याच्यानंतर विकेट दांडी गोल, फलंदाज बाद, बॅक टू रिगार्ड परतावा लागेल इथे माघारी. फलंदाज अविनाश या फलंदाजांना धक्का बसतो इथून 6वा. 13 या धावसंख्येवरती बॅटिंग करणारी टीम Morya 11 Shirale Varun team. इथून मॅचला मात्र बनवतील का, कारण उर्वरित मात्र बॉलमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा तुम्हाला घ्याव्या लागतील, कारण ह्या धावा अगदी पुरेसे होतील असं वाटत नाही या मैदानामध्ये. या मैदानाचं भौगोलिक परिस्थिती तपासली तर तुम्हाला कमीत कमी 4 षटकांमध्ये 45 धावाही मात्र जास्तीच्या होऊन जातात. 3 षटकांमध्ये कमीत कमी 30 ते 35 धावाची गरज असते, कारण आउटफील्ड फास्ट आहे, ग्रास आहे मैदानामध्ये. छान पद्धतीने मात्र इथून खेळ तुम्हाला करता येतील. विकेट अगदी पाटा विकेट आहे. बॉल पडल्यानंतर बॅटवरती येताना पाहायला मिळालं, ते स्ट्रीट डाऊन करण्याचा प्रयत्न, फटक्यामध्ये ताकद तेवढी फारशी पाहायला मिळाली नाहीये. क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत पोहोचतात, कलेक्ट केला जाईल, फेकी केली जाईल. 2 धावा तोपर्यंत मात्र इथे घेतल्या जातात आणि या 2 धावेनं 15 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. 5 बॉलचा खेळ आहे. टॉससाठी यायचं आहे टीम कालमादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी. यस कॅप्टन हजर आहे. Thank you, thank you. उंच माझा झोका, हवेमध्ये बॉल आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे. इथे मात्र मन दळात महा जाईच्या कल्यात बॉल झालाय ड्रॉप जमिनीवरती आणि इथून संधी मिळाली, त्या फायदा उचलला फलंदाजांनी. धावा कंप्लीट केल्या जातात या बॉलवरती 2 आणि या 2 बॉल नंतर मात्र धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 17 धावा. विजयासाठी 18 धावांची गरज आहे 18 बॉलमध्ये. टॉस इथे घेतला जाईल.
यस, टॉससाठी दोन्ही कर्णधार यायचं. एका बाजूला जांभूळ संघ आहे तर दुसऱ्या बाजूला मुटकलवाडी असा सामना आपल्याला पाहायला मिळेल. मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येईल या मॅचचा टॉस. महत्वपूर्ण सामना आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. दोन्ही संघ एक एक सामना विजेते झालेत, तर टॉस मात्र केला जाईल. एका बाजूला जांभूळ संघ आहे तर दुसऱ्या बाजूला मुटकलवाडी असा सामना आपल्याला पाहायला मिळेल. यस, कॉल कोणाचा असेल? यस, काळामध्ये स्पोर्ट्स जांभूळ संघाचा कॉल असेल आणि दुसऱ्या बाजूला मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी आपल्याला पाहायला मिळतोय. यस, टॉस केला जाईल. हेड आहे कॉल. टॉस जिंकला, निर्णय काय आहे?
फिल्डिंग.
यस, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आहे. कितीपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
कमीत कमी रोखण्याचा प्रयत्न करेल. समोरची पण टीम चांगलीच आहे आणि आमची पण टीम चांगलीच आहे.
यस, दोन्ही संघ चांगले आहेत तर मॅच बघायला मजा येईल. दोन्ही संघांना ऑल the best. जाऊया समालोचन कक्षामध्ये, जिथे मात्र टॉस विजेता झालाय श्री काळामध्ये स्पोर्ट्स जांभूर संघ आणि पाहिला.
18 बॉलमध्ये 18 धावांची गरज आहे आणि आपण पाहायला गेलं तर अभिजीत स्मृती चषक 2025 अभिजीत स्पोर्टिंग परली निनाईचं दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर अगदी हलगीच्या ठेक्यामध्ये ज्यांचं मात्र इथून ग्रँड एंट्री इथे मात्र पाहायला मिळाली. सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत. द्वितीय क्रमांक पारितोषिक 30,000 रुपये ज्यांनी आम्हाला देण्यात आलेले आहे ते ग्रामपंचायत सदस्य दमदार व्यक्तिमत्व आदरणीय मारुती मोरे साहेबांचं ते शुभागमन झालंय. त्यांचंही करूया नवी मुंबई शहरामध्ये आणि परली निनाई गावामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. ग्रामपंचायत परली निनाईचे दमदार सदस्य आणि सामाजिक राजकीय कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात आदरणीय मारुती मोरे साहेब यांचं इथे शुभागमन. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 30,000 रुपयाचं पारितोषिक इथे त्यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे आणि त्यांचंही शुभागमन होताना पाहायला मिळतं अगदी हलगीच्या ठेक्यावरती आणि त्याचबरोबर या मुख्य व्यासपीठावरती आपण अतिथी कक्षामध्ये त्यांना पाहतो, त्यांचं करूया या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत. संध्या तिथे मॅच बनवण्याची, मॅच बनेल का? पहिला विकेट आलाय, सर फलंदाज बाद, अगदी ऑस्ट्रेलियन स्टाईलनं झेल पकड आहे, क्लॅप झेल आणि इथून अप्रतिम क्षेत्ररक्षण सूरज यांच्याकडे आणि फलंदाज बाद अंकुश बॅक गाठ विकास प्राप्त करून देतात इथून या पहिल्या षटकातील पहिला विकेट. केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मात्र नावाचा जय जयकार आपल्याला होताना पाहायला मिळतोय. ज्यांनी मात्र देशाची राज्यघटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांच्याही नावाचा जय जयकार आपल्याला होताना पाहायला मिळेल. त्यांची तस्वीरीला आपण अगदी सकाळच्या काल सत्रामध्ये पुष्पहार मात्र इथे अर्पण केले गेले आणि इथून छत्रपती शिवाजी महाराजांनी नमन केले गेले आणि खऱ्या अर्थानं मात्र या स्पर्धेला सुरुवात झाली. परली निनाई गावाच्या नावाची स्पर्धा, एक दमदार स्पर्धा संपन्न होताना पाहायला मिळतोय. दमदार आयोजन, दमदार आयोजन बरोबर जात असताना क्रिस्टल ट्रॉफी रोख रक्कम 50,000 रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक 30,000 रुपये, चतुर्थ क्रमांक तृतीय क्रमांकाचं पारितोषिक 20,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक 10,000 रुपये. चांगलं टायमिंग आहे, प्रॉपर हिट आहे, no chance, out of the park, long ऑनच्या डोक्यावरून परफेक्ट ऑन ड्राईव्ह, बॉल सीमा पार, धावा येतील 4 4 4 चौकार.
आपल्याला पाहायला मिळालं गोलंदाज विकास यांच्यावरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न. परत एकदा या षटकातील दुसरा वाईट इथे मात्र येताना पाहायला मिळेल. वाईटचा निर्णय एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये मात्र धाव जोडताना पाहायला मिळेल. धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 6 धावा. तुम्हाला विजयासाठी 18 धावांची गरज आहे. 6 धावा आतापर्यंत येताना पाहायला मिळतात. विकासाने चांगली गोलंदाजी करावी लागेल टीम वारुण या टीमकडनं पाहायला गेलं तर. आता मोठा फटका केला, क्षेत्ररक्षक आहे तिथे उलट्या दिशेनं नेहमीच अवघड होता झेल घेण्याचा प्रयत्न मात्र जरूर तिथे केला होता. तोपर्यंत मात्र इथून 2 धावा कंप्लीट केल्या जातात. सर इथून कालामादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि मुडकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी आपण कृपया तयार राहायचं. जिथे आपण आहात तिथे लगेच आपल्या 11 खेळाडू जमवा आणि या मॅच नंतर लगेच मैदानामध्ये उतरायचं, कारण थोडासा उशीर झालाय. ऑन साईडला खेचून काढलाय भन्नाट वेगानं मात्र बॉल अगदी क्षेत्ररक्षक आहे तिथे रोहित यांच्याकडनं मात्र अडवला जाईल. तोपर्यंत इथून सिंगल मात्र घेतली जाईल. आणखी 10 धावा जरी असत्या ना तरी मात्र इथून मॅच बनली असते आणि पाहण्याजोगी असती. परंतु पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत धावा खर्च होत आहेत ते 9, उर्वरित 9 धावांची अजूनपर्यंत गरज आहे. 14 बॉलमध्ये बॉल आणि त्याच्यानंतर वाईटचा निर्णय आलाय आणि एक धाव मात्र जोडली जाईल धावफलकावरती. 10 धावा आणि 8 धावांची गरज. मॅच फिनिश केली जाईल का या ओव्हरमध्ये? मोठे फटके खेळून असाचा प्रयत्न मात्र पाहायला मिळतोय. लॉंगॉनच्या डोक्यावरून क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये मिड ऑन मध्ये अडवलं जाईल. तोपर्यंत मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्न कंप्लीट मात्र होताना पाहायला मिळेल आणि या 2 धावा येत आहेत धावफलकावरती. षटक क्रमांक पहिला मार्गस्थ असताना धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 12 धावा. 1 to go, एक बॉल अजूनपर्यंत असणार आहे इथून या षटकामधील आपल्याला पाहायला मिळेल आणि तोपर्यंत धावा आल्या त्या 12 धावा आपल्याला पाहायला मिळतात. उर्वरित 6 मात्र धावांची गरज विजयासाठी असणार आहे ती 13 बॉलमध्ये. प्रचंड पाहायला मिळतात. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत अभिजीत स्पोर्टिंग परले निनाई टीमचा दमदार अभिजीत 2025चं आयोजन आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या टीमलाही मात्र आपण खेळताना पाहू. अभिजीत स्पोर्ट्स परले निनाईच्या विरोधामध्ये मात्र माऊली तालीम जाधववाडी ही टीम खेळताना पाहायला मिळेल आपल्याला डी गटामध्ये. सेकंड लास्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल ती. आणि सर्व आयोजक खेळाडू ही मात्र इथे सज्ज आहेत. मॅच कधी ऑन होतोय. षटक क्रमांक पहिला समाप्त झाले. विकासांच्या स्वरूपामध्ये धावफलकावरती धावा आल्या त्या 12. आता मात्र 12 बॉल मध्ये बनवायच्या आहेत तुम्हाला 6 धावा. डीजे.
ग्राउंडमध्ये चेंज करायचीच नाही.
जर बॅटला काही बॅट तुटली वगैरे किंवा काही जर खराब झाली तर तुम्ही चेंज करू शकता. येस, अंपायरचा योग्य निर्णय. बॅट तुम्ही कधीही चेंज करू शकता, पण कमिटीच्या पुढे आम्ही काही बोलणार नाही. It's okay sir. खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे तिथे बॉलपर्यंत पोहोचतील का? आणि तोपर्यंत अगदी फाईन मधले क्षेत्ररक्षक डीप फॉरवर्ड रिजन मध्ये पोहोचतात, उचलतील, फेकी करतील. तोपर्यंत 2 धावा सहजरित्या पूर्णही केल्या जातात. शांत केली ते मात्र पाहायला मिळते. शांत पद्धतीने मात्र चाललाय. आतापर्यंत धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 14 धावा, 4 धावांची गरज अजूनपर्यंत असणार आहे. यानंतर होणारा सामना कालमादेवी स्पोर्ट्स जांभूर आणि मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी. दोन्ही टीमला विनंती करेन की आपण ऍक्शन मध्ये या, लगेच आपल्याला सामना खेळायचा आहे. मोठा फटका फरार केलाय, विनय शॉट तिथे मात्र पाहायला मिळाला. अगदी विजयी सिग्नेचर, विजयी साईन करणारा मात्र हा फटका सजवलाय फलंदाज विनोद यांच्या बॅटमधून मात्र हा येतोय चौकार आणि टीम मात्र विन होतोय. Spartan Pusarle team, congratulation Spartan Pusarle. Hard luck Morya 11 Shirale Varun team. आपण या स्पर्धेत सहभागी झाला त्याबद्दल आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.